सगळ्यांचे जेवण झाल्यावर बाबा आणि रघुमामा त्यांच्या त्यांच्या खोलीत आरामासाठी गेले होते. रखमा आणि आई स्वयंपाकघर आवरत होत्या. सोनालीने स्वयंपाकघर आणि दिवाणखाना पाहिला होता. रखमाच्या खोलीत जाणे योग्य नव्हते. मग शेजारच्याच उघड्या असलेल्या खोलीत सोनाली गेली. तिथल्या सामानावरून ती बैठकीची खोली वाटत होती. तिथेच एक पुस्तकांचे कपाट होते. त्यात काही धार्मिक तर काही तत्वज्ञान विषयक पुस्तके, तर काही फडके खांडेकर यांच्या काळातल्या कथा कादंबऱ्या होत्या. तिथेच एका कप्प्यात एक स्केचिंग पॅड तिला दिसले. तिने ते उघडून पाहिले तर त्यात काही चित्रे काढलेली दिसली. ती तिथल्याच एका खुर्चीत बसली. ते स्केचिंग पॅड खूपच जुने होते. त्याच्या पानांच्या कडा पिवळ्या पडल्या होत्या. त्यात शाळकरी मुलाने काढलेली रेखाटणे होती. तिने त्याची पाने चाळली तर तिला त्यात जपून घडी घालून ठेवलेला एक कागद दिसला. तिने तो कागद उलगडताच तिला जे चित्र दिसले त्यातले घर तिला ओळखीचे वाटले. तिने नीट बघितले तेव्हा तिच्या लक्षात आले ते चित्र त्या दुसऱ्या घराचे होते. समुद्राच्या बाजूचा दर्शनी भाग त्यात दाखवला होता. तिने ते चित्र बारकाईने पाहिले आणि पाहता पाहता तिच्या अंगावर काटाच आला, कारण व्हरांड्यातल्या डाव्या खिडकीतून एक डोळा बाहेर पाहत आहे असे त्या चित्रात दाखवले होते. फक्त एक डोळा, भुवया, त्याखाली पापण्या आणि त्याखाली डोळा, संपूर्ण डोळा काळा आणि मध्यभागी पांढरं बुबुळ. घाबरून सोनालीने कागदाची घडी घातली. आज सकाळीच तिला त्या बंद घरातलं दार आपोआप बंद होताना दिसले होते आणि खूप वर्षांपूर्वी कुणातरी मुलाला त्या घरातून कोणीतरी बाहेर पाहत आहे असे दिसले होते. त्यानेच ते चित्र काढून तो कागद घडी घालून लपवून ठेवला होता. ते स्केचिंग पॅड पुन्हा त्या कपाटात ठेवताना सोनालीचे हात थरथर कापत होते. आता कोणाशी तरी बोलायलाच हवे असे वाटून सोनाली स्वयंपाकघरात आली. तिथे फक्त रखमाच होती. सोनालीने विषयालाच हात घातला. तिने रखमाला विचारले की तू मघाशी म्हणालीस ते घर वाईट आहे, तर ते कशा अर्थाने वाईट आहे? आपल्या घरच्यांना त्या घरापासून काही धोका आहे का? रखमा म्हणाली, आपण आपलं अंतर राखून राहिले म्हणजे कोणालाही काही धोका नाही, एवढेच फक्त लक्षात ठेव. आणि या विषयावर आम्हाला कोणालाही बोलायला आवडत नाही. तुझ्या आईला आपले हे बोलणे कळले तर ती माझ्यावर रागवेल. एवढे बोलून रखमा गप्प बसली. यापुढे रखमा काहीच बोलणार नाही हे सोनालीला समजले. शेवटी तिथून उठून सोनाली पुन्हा त्या पुस्तकांच्या कपाटाजवळ आली. त्यातले एक पुस्तक घेऊन तिथल्याच एका सोफ्यावर आडवी झाली. पण पुस्तक वाचता वाचता तिला कधी झोप लागली ते तिला कळलेच नाही.
आता ती एका अंधाऱ्या खोलीत होती. ती कुठे आहे ते तिला काहीच समजत नव्हते. नंतर तिच्या लक्षात आले की ती तिच्या आजीच्या वाडीवर आली आहे. कदाचित जनरेटरमध्ये काहीतरी बिघाड झाल्याने वीज गेली असावी. कंदील घेऊन कोणीतरी पुढे गेले होते. तिला कोणीतरी हाक मारली होती आणि कदाचित त्या हाकेमुळेच तिला जाग आली असावी. ती उठली आणि त्या प्रकाशाच्या मागे मागे जाऊ लागली. पायाखाली खूप रेती होती, पण रखमा तर किती घर स्वच्छ ठेवते. तो हलता प्रकाश अजून पुढे गेला. तिला आईला, बाबांना, मामाला हाक मारावीशी वाटली, पण पुन्हा आता काहीच आवाज करायला नको असे तिला वाटले. हातात दिवा घेऊन जे कोणी चालत होते कशावरून ते तिचा शोध घेत नसतील असा विचार तिच्या डोक्यात आला. चालता चालता तिचा हात भिंतीला लागला तर भिंतीवर सुद्धा रेती होती. तिला वाटले आपण आपल्या आजीच्या घरात नाहीये, पण मग कुठे आहोत? त्या दुसऱ्या घरात? पण ती तर त्या घरात गेलीच नव्हती. तिला खिडकीतून ते दार बंद होताना दिसले, त्याच वेळी ती तिथून निघाली होती. तिने दाराला हात सुद्धा लावला नव्हता. आता तो हलता प्रकाश जवळ येत होता. शेजारच्या खोलीत आल्यासारखा वाटत होता. दाराच्या फटीतून दिसत होता. ते दार ढकलले जात होते. हेच का ते सकाळी बंद झालेले दार? ज्या दारामागे, ज्या दारामागे असे काहीतरी ओरडत सोनाली एकदम दचकून जागी झाली. ती उठून बसली आणि आजूबाजूला पाहू लागली. ती आजीच्या घरातल्या सोफ्यावर बसली होती. बाहेर लख्ख ऊन पडले होते. अंधार नाही, कंदील नाही, पायाखाली रेती नाही, शोध घेणारे कोणी नाही. वाडीवर आल्यापासून घडत असलेल्या घटनांमुळे पडलेले ते एक स्वप्न होते. आता दुपारचे चार वाजले होते. रखमा तिला चहासाठी बोलवायला आली. चहा घेतल्यानंतर सोनाली रघुमामा आणि आईबाबांबरोबर संध्याकाळी पुन्हा समुद्रावर फिरायला गेली. जाताना कॅमेरा घेऊन गेली. बीचवर सात आठ फोटो काढून तिने रोल संपवला. रघुमामाला तिने विचारले की तो श्रीवर्धनला कधी जाणार आहे, म्हणजे त्याच्याबरोबर प्रिंटसाठी रोल देता आला असता. रघुमामा म्हणाला, आपण उद्याच जाऊ, तू पण चल, म्हणजे मामीची सुद्धा भेट होईल आणि माझा मित्रच आहे, चार तासात तो तुला फोटो डेव्हलप करून देईल. सकाळी जाऊन संध्याकाळी परत येऊ, तुला पण थोडा बदल मिळेल. सोनालीला पण ते पटले. रात्री नऊच्या सुमारासच सगळ्यांनी झोपायची तयारी केली. सोनाली सुद्धा वर तिच्या खोलीत आली. तिने ते दुसरे घर दिसते ती खिडकी बंद करून टाकली आणि पडदाही सोडला.
काही वेळेपुरतं तरी तिला त्या घराच्या विचारांपासून, तर्कवितर्कांपासून दूर जायचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात वाजता रघुमामा आणि सोनाली जीप घेऊन निघाले. वाडी अर्धा मैल मागे गेली असेल आणि सोनालीला एकदम फ्रेश वाटू लागले. कदाचित ते दुसरे घर नजरेआड गेल्यामुळे असेल, कारण त्या घराचं अस्तित्व सतत मनावर एक प्रकारचा दबाव आणत असलं पाहिजे. सव्वा आठ वाजता रघुमामाच्या घरासमोर जीप थांबली. जीपचा आवाज ऐकून मामी बाहेर आली आणि सोनालीला बघून तिला खूप आनंद झाला. रघुमामाने सोनालीला घरी सोडले आणि तिच्याकडून कॅमेराचा रोल घेऊन तो गेला. मामी आणि सोनाली घरात आल्या. सोनाली मामीला म्हणाली, मला वाडीवर येताना वाटले होते की मला तिथे तू, दादा, वहिनी सगळे भेटाल, आपण एकत्र मजा करू. मामी म्हणाली, वाडीवर काही कार्य निघाले तरच मी जाते आणि ते कार्य संपले की तुझ्या मामाच्या मागे लागून लागून त्यांना इथे आणून सोडायला लावते. यावरून आमच्यात खूप वेळा वाद सुद्धा झाले आहेत. सोनाली म्हणाली, दादा वहिनी सुद्धा राहत नाहीत वाडीवर. यावर मामी काहीच बोलली नाही. सोनालीने विचारले, त्या दुसऱ्या घरामुळेच ना? आता कशाला चर्चा हवी त्यावर? असे म्हणत मामीने विषय बदलला. सोनालीशी भरपूर गप्पा मारून मामी आत जेवण बनवायला निघून गेली. सोनाली तिथले वर्तमानपत्र चाळत बसली. स्वयंपाक झाल्यावर मामीने आमसुलाचे सार सोनालीसाठी आणले. म्हणाली, जेवण तयार आहे, तुझा मामा आला की आपण जेवायला बसू, तोपर्यंत तुला आराम करायचा असेल तर पड जरा. सोनाली म्हणाली, काही नको, तू बस माझ्याबरोबर, आपण जरा गप्पा मारू आणि काळजी करू नकोस, वाडीवरच्या त्या दुसऱ्या घराचा मी विषय सुद्धा काढणार नाही. मामी म्हणाली, सोने, तुझी आजी जरा विलक्षणच बाई होती. तुझ्या वडिलांनी तिला पुण्याला राहायला येण्यासाठी किती आग्रह केला, मामाने सुद्धा श्रीवर्धनला राहण्यासाठी किती आग्रह केला, पण त्या बाईने कोणाचेही ऐकले नाही. पण तेवढा त्यांचा स्वभाव सोडला तर बाकी त्या खूप चांगल्या होत्या. कामात चोख, सरळ वागणाऱ्या, कोणालाही कधीही न दुखावणाऱ्या, वाडीवर येणाऱ्या जाणाऱ्यांचे त्या खूप अगत्याने सगळं करायच्या. पण माझा जीव काही तिथे स्वस्त नसायचा. गावातून नारळ पोफळं आणण्यासाठी बराच वेळेला माणसं वाडीवर जायची, पण कधी त्यांना तिथून निघायला उशीर झाला की वाटेत भरतीचं पाणी यायचं आणि त्यामुळे रात्रभर तिथेच ती अडकून पडायची. त्यांच्यापैकीच कोणाला तरी काहीतरी दिसले असेल किंवा काहीतरी अनुभव आला असेल, पण त्या दुसऱ्या घराबद्दल खूप अफवा पसरल्या होत्या एवढे मात्र खरे. त्यामुळेच मी वाडीवर जायचे, पण मुक्कामाला मात्र कधी राहायचे नाही. मामी अजून काही बोलणार एवढ्यात मामा संध्याकाळी वाडीवर नेण्याचे सगळे सामान घेऊन आला.
जेवायची वेळ झाली असल्याने सगळ्यांनी जेवून घेतले. जेवण झाल्यानंतर मामाने प्रिंट करून आणलेले फोटो सोनालीला देत तिला तिथल्या एका खोलीत थोडा वेळ आराम करायला सांगितले. म्हणाला, आता जरा पड, दुपारी चार साडेचारला आपण निघू. सोनाली मधल्या खोलीत आली. तिथल्या खाटेवर बसून तिने फोटोंचे पाकिट उघडले. त्यातले बरेच फोटो अमेरिकेतले होते, तर काही वाडीवरच्या बीचवरचे, तिचे, आईबाबांचे आणि मामाचे होते आणि उरलेले फोटो त्या दुसऱ्या घराचे होते. त्यात तिने रात्री खोलीतून घेतलेले तीन आणि दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्रावरून परतताना त्या घराचे घेतलेले चार फोटो होते. तिला ते फोटोज बघण्याची उत्सुकता होती. तिने बाकीचे फोटो बाजूला ठेवले आणि दुसऱ्या घराचे फोटो बघू लागली. रात्रीच्या वेळी घेतलेल्या तीन फोटोंमधला एक फोटो शॉर्ट एक्सपोजरचा होता आणि दोन लॉंग एक्सपोजरचे होते. त्यातला एक फोटो ती पाहू लागली. त्यात घरामागच्या समुद्राच्या लाटा हालचालींमुळे किंचित धुसर झालेल्या दिसत होत्या, पण घराची छायाकृती मात्र अगदी रेखीव आली होती. सोनाली एकाएकी पुढे होऊन वाकून तो फोटो बारकाईने पाहू लागली आणि पाहता पाहता तिच्या सर्व अंगावरून एकामागून एक असे शहारे यायला लागले. कारण ती घराची साधी छायाकृती नव्हती. घराच्या उतरत्या छपराच्या वरच्या बाजूला मधल्या घडीवर अगदी डाव्या बाजूला काहीतरी होते.